रावणासारख्यांनी शेवटचा दिवस गोड होण्यासाठी एवढा अट्टहास केला, मग आता आपल्यालाही आपला शेवटचा दिवस गोड होण्यासाठी अट्टहास करावा लागेल. हे काय आता वेगळं सांगायचं का? विठ्ठल विठ्ठल. आता प्रश्न निर्माण होतो, शेवटचा दिवस गोड होण्यासाठी काय केलं पाहिजे? तर त्याच्यासाठी काही मार्ग आहे. भला किसी का कर न सके तो बुरा किसी का मत करना, पुष्प नहीं बन सकते तो तुम कांटे बनकर मत रहना. बस एवढाच, एवढा हा एवढाच, याच्यापेक्षा जास्त काही करायचीच गरज नाही महाराज. शेवटचा दिवस गोड झाला म्हणून समजा. शेवटचा दिवस गोड होण्यासाठी काय केलं पाहिजे? गळ्यात पवित्र तुळशीची माळ. शेवटचा दिवस गोड होण्यासाठी काय केलं पाहिजे? शुद्ध सात्विक आहार, चांगलं खा, चांगलं प्या, चांगलं राहा, चांगलं वागा, चांगलं बोला. पण माणसं काही खात्यात अन कसे राहत्यात अन काही पेत्यात, अवघड गंमत आहे. एक जण प्याला, रात्रीच्या बारा वाजता घरी आला, दरवाजा वाजवला, ए दारोगा. ती बिचारी दिवसभर काम करून दमली होती, तरी दार उघडला. आता यांना गुपचूप घरात जाऊन दोन घास खाऊन आत हरणार पडवणार नाही. हत्तीला विचारलो, तो माझे कोण, मी तुझा कोण? आता या गोप्याला माहिती नाही का कोण आहे नाही का? ते म्हणते मी तुमची पत्नी आहे, तुम्ही माझ्या. नाही नाही मी सांगू. बरं तुम्ही सांगा. तू माझी आई, मी तुझा बाप. आता हे कशामुळे झालंय? मग मत तया नाही देह भाव, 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 तया नाही देह भाव, मग मत तया नाही देह भाव, मग मत तया नाही देह भाव, मग मत तया नाही देह भाव.
आपुले अवयव आवरिता आवरिता मद मद तया नाही देह भाव, मद मद तया नाही देह भाव, मद मद तया नाही देह भाव, मद मद तया नाही देह भाव. आपला विषय चालू होता. बघा, कीर्तन ऐकण्यात माणसं इतके तल्लीन झाले होते की हार कुठं ठेवला तेच सापडत नव्हतं. कीर्तनामध्ये अशी समाधीच लागावी महाराज. कीर्तनामध्ये श्रोता असा तद्रूप व्हावा आणि असं मजा आनंद लुटावा. आपला विषय चालू होता, शेवटचा दिवस गोड होण्यासाठी काय करावं? गळ्यात तुळशीची माळ घालावी, चांगलं खावं, चांगलं प्यावं, चांगलं राहावं. काही काही माणसं काही बी खात्यात राहावं. एकदा चार पाच मित्रांनी पार्टी करायची ठरवली. म्हणले एकाने बकरू आणा, एकाने सामान आणा, एकाने बाटल्या आणा, अमकं आणा, सगळं आणलं आणि म्हणले अगोदर पिऊन मग कार्यक्रम करू. हा पिले आणि मग कार्यक्रम झाला आणि दुसऱ्या दिवशी संध्या सकाळी ज्याच्या त्याच्या घरी गेले. ज्यानं बकरू आणलं होतं ते पाहतो तर बकरू तर दारात बांधलेलं, बकरू तर आपण घेऊन गेलो होतो. बायकोला विचारलं, का हे बकरू इथं कसं काय? ती म्हणले ते आपलंच इथं नाही राहील तर मग नाही नाही म्हणले पण इथं कसं काय? हो म्हणले ते बकरू आपलंच आहे, इथं नाही राहील तर मग काय शेजाऱ्याकडे राहील का? ते सोडा. म्हणले तुम्ही रात्री लपत लपत आले ना आपलं ते कुत्रं कुठं घेऊन गेले? हा, मग याच्या लक्षात आलं आपण रात्री बकराचा नाही कुत्र्याचाच कार्यक्रम केला आणि त्या कुत्र्याला झालेली होती खरो. आणि मग लागला उलट्या करायला. चांगलं खा, चांगलं प्या, चांगलं राहा, चांगलं वागा आणि मुलांवरती चांगले सुसंस्कार करा. शेवट
युक्त आहार विहार, युक्त आहार विहार, युक्त आहार विहार, युक्त आहार विहार,
युक्त आहार विहार, युक्त आहार विहार, युक्त आहार विहार, युक्त आहार विहार.
नेम इंद्रियाची सार, नेम इंद्रियाची सार, नेम इंद्रियाची सार, नेम
युक्त आहार विहार, चांगलं खा, कमी खा, मापात खा, चांगलं राहा. मुला मुलीवर सुसंस्कार करा. आज या परिवारावरती सुसंस्कार आहे म्हणून एवढा मोठा कार्यक्रम आज नानांच्या स्मरण प्रित्यर्थ, अशोक नानांच्या स्मरण प्रित्यर्थ या ठिकाणी करत आहोत. या नानांनी आणि नानांच्या पत्नीने या मुलांवरती सुसंस्कार केलेले आहेत. हो. आणि मुलांना घडवण्याचं काम आईच करू शकते महाराज. आज तुम्ही आम्ही या ठिकाणी कीर्तन करतो याचं कारण आहे छत्रपती शिवाजी महाराज. आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजांना कोणी घडवलं माहिती आहे? मा जिजाऊ साहेबांनी घडवलं. म्हणून त्या मातेला एकदा वंदन.
जरा मानाचा
शिवरायांची जिजाई, धन्य धन्य थोर आई शिवरायांची जिजाई, आज पूजित महाराष्ट्र सारा. मुद्रा मानाचा मानाचा जिजाऊला, मुद्रा मानाचा मानाचा जिजाऊला, मुद्रा मानाचा मानाचा जिजाऊला, मुद्रा मानाचा मानाचा जिजाऊला. होती संताच्या वेळी दिन दुबळ्यांना नव्हता होवाली, दिन दुबळ्यांना नव्हता होवाली. आया बहिणींना संकट काळी कैवारी कोणी त्यावेळी नवसा कैवारी कोणी त्यावेळी
नवता कैवारी कोणी
राजा राजाचा कसाला दिला दिला. छत्रपती शिवाजी महाराज की मुद्रमानाचा मानाचा जिजाऊला, मुद्रमानाचा मानाचा जिजाऊला. छत्रपती शिवाजी महाराज की मुद्रमानाचा मानाचा जिजाऊला, मुद्रमानाचा मानाचा जिजाऊला. छत्रपती शिवाजी महाराजांना घडवलं कोणी तर मातेनं घडवलं, म्हणून त्या मातेला वंदन. असंच या मातेंनी या परिवारावरती सुसंस्कार केलेले आहे आणि म्हणून आज नानांचा भव्य दिव्य कार्यक्रम आज आपण या ठिकाणी करत आहोत. या ठिकाणी एक आपला प्रश्न आणखीन आहे, जो जटायू आहे त्या जटायूला प्रभू रामचंद्राची मांडी मिळाली याचं कारण काय? तर त्याचं कारण आहे प्रभू रामचंद्रांच्या मांडीवर येईपर्यंत जटायूचं नामस्मरण खंडन नव्हतं. नवे नवे मांडी मिळाली सुद्धा तरी सुद्धा नामाचं खंडन नाही. ही नामाची ताकद आहे आणि तेच तुकोबारायांनी अभंगाच्या तिसऱ्या चरणातून सांगितलं.
वाह क्या बात, बहुत बढिया. कवतुक वाटे झाले या वेचांचे नाम तेने गुणे. या सर्वांचा फायदा काय जर असेल तर तुका म्हणे मुक्ती परिणिली नोवरी. आता दिवस चारी खेळी मेळी.